रिपाई आठवले पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली पीडित कुटुंबाची भेट. आज दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी Republican Party of India Athawale पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी मौजे नेकनाड, तालुका देवणी, जिल्हा लातूर येथील आंबेडकरी चळवळीतील युवक सचिन सूर्यवंशी यांच्या झालेल्या संशयास्पद खुनासंदर्भात त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. यावेळी रिपाई राज्य सचिव चंद्रकांत दादा चिकटे यांनी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले साहेबांची पीडित कुटुंबियांचा दूरध्वनीद्वारे संपर्क साधून दिला. रामदास आठवले साहेबांनी पीडित कुटुंबाचे सांत्वन करून सामाजिक न्याय विभागाकडून तात्काळ आर्थिक मदत करण्याचे आदेश सामाजिक न्याय विभागाला दिले. तसेच आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याचे आदेश लातूर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक यांना दिले. यावेळी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने समाज कल्याण आयुक्त श्री चिकुर्ते साहेब यांनी पीडित कुटुंबाशी चर्चा करून योग्य ती कायदेशीर मदत करण्याचे आश्वासन दिले. यावेळी रिपाई आठवले पक्षाचे राज्य सचिव चंद्रकांत दादा चिकटे, जिल्हा उपाध्यक्ष अंकुश भाऊ ढेरे, रिपाई नेते डॉक्टर सुधाकरजी गुडवे, देवणी तालुका अध्यक्ष गणेश भाऊ कांबळे, दवण हिप्परगेकर, मातंग आघाडी तालुका अध्यक्ष गंगाधर जिरेसह इतर रिपाई कार्यकर्ते उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश चौधरी.